नमस्कार, लीगल अवेअरनेस वेब सिरीजच्या या भागामध्ये आपलं स्वागत आहे. ज्यांनी अजूनही हा चॅनेल सबस्क्राईब केला नाही त्यांनी कृपया हा चॅनेल सबस्क्राईब करावा, बेल आयकन दाबावं आणि आपली बहुमोल कॉमेंट कॉमेंट बॉक्समध्ये लिहावी. मित्रांनो, सव्वीस नोव्हेंबरला आपण संविधान दिन साजरा केला. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी भारताचे हे संविधान संविधान सभेत संमत झालं आणि ते आपल्या देशाला आणि त्यातील नागरिकांना समर्पित केलं गेलं. संविधान दिनी भारताच्या पंतप्रधानांनी देशातील नागरिकांनी संविधान समजून घेणं आवश्यक आणि गरजेचं आहे. त्यासाठी देशात के वाय सी म्हणजे नो your constitution हा कार्यक्रम राबवावा. संविधानातील आर्टिकल्स ही जडजंबाळ कायदेशीर भाषेमध्ये असल्यामुळे सर्वसामान्यांना समजण्यास अवघड जातं. म्हणून नागरिकांना ते सोप्या भाषेत सांगण्यासाठी नो your constitution म्हणजे के वाय सी हा कार्यक्रम सुरू व्हावा अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. देशातील सर्व नागरिकांना आपल्या संविधानाची आपल्या भाषेत नेमकी ओळख झाली तर त्यांना संविधानातील आपली हक्क आणि कर्तव्य कळतील असेही पंतप्रधानांनी सांगितले. तर त्यांच्या या संकल्पनेला मूर्त स्वरूप देण्यासाठी आपण नो your constitution मालिका सुरू करत आहोत. संविधानाला मदर ऑफ ऑल लॉज म्हणतात, सर्व कायद्यांची जननी. म्हणून संविधान सर्वांना समजलेच पाहिजे. संविधानाच्या प्रत्येक भागामध्ये आपण आपल्या संविधानातील महत्त्वाची आर्टिकल्स आणि त्याचा अर्थ सोप्या भाषेमध्ये मराठीत समजून घेणार आहोत. या भागामध्ये आपण संविधानाची ऐतिहासिक पार्श्वभूमी समजून घेऊयात. All constitutions are the heirs of the past and testator of the future असं आयव्हर जेनिंग या विधिज्ञाने म्हणून ठेवलं आहे. सर्व संविधानं, जगातील सर्व संविधानं ही भूतकाळाची वारस असतात आणि ती त्या त्या देशाचा भविष्यकाळाचा भाष्य करत असतात असं त्याला म्हणायचंय. तर मित्रांनो, संविधान समजण्यासाठी ब्रिटिशांनी भारतात राज्य करण्यासाठी भूतकाळात जे जे कायदे केले त्या सर्व कायद्यांचा अनुभव आणि वारसा आपल्या संविधानाला आहे हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. आणि म्हणूनच आपण आज तो भूतकाळ आणि ब्रिटिशांनी केलेलं कायद्याचं राज्य याची संकल्पना थोडक्यात समजून घेणार आहोत. तर ब्रिटिशांनी केलेल्या कायद्यातून पुढे संविधान जन्माला आलं, हा वारसा मिळाला आणि हा वारसा घेऊन स्वातंत्र्य मिळाल्यानंतर देशातली आवाहनही लक्षात घेऊन संविधानकर्त्यांनी आपलं संविधान लिहिले आहे. मित्रांनो, जर आपण ब्रिटिशांच्या राज्यांचा कालखंड बघितला तर ईस्ट इंडिया कंपनीचा कालखंड सोळाशे ते अठराशे अठ्ठावन्न आणि ब्रिटनच्या राणीचं राज्य अठराशे अठ्ठावन्न ते एकोणीसशे सत्तेचाळीस असे दोन कालखंड आपण ढोबळमानाने समजू शकतो. इसवी सन सोळाशे सालामध्ये ब्रिटिश भारतामध्ये आले आणि व्यापार करू लागले.
सतराशे पासष्ट सालामध्ये बिहार, बंगाल आणि ओरिसामध्ये कर गोळा करण्यासाठी आणि दिवाणी न्यायालय स्थापन करण्यासाठी एलिझाबेथ राणीने त्यांना चार्टर म्हणजे हक्कपत्र दिलं. आणि इथूनच केवळ व्यापारासाठी आलेल्या ईस्ट इंडिया कंपनीने आपल्या देशामध्ये कर गोळा करण्यासाठी, सारा गोळा करण्यासाठी आणि न्यायालय स्थापन न्यायदान करण्यासाठी सुरुवात केली. अशा रीतीने ईस्ट इंडिया कंपनीने आपल्या देशावर व्यापाराबरोबर राज्यही करायला आता सुरुवात केली होती. ब्रिटनमध्ये कायद्याच्या राज्याची संकल्पना खोलवर रुजलेली असल्याने ब्रिटिशांनी ईस्ट इंडिया कंपनीला राज्य करण्यासाठी Pitt's India Act, Charter Act अठराशे तेहतीस आणि चार्टर ॲक्ट अठराशे त्रेपन्न असे कायदे करून त्या कायद्यांनुसार ईस्ट इंडिया कंपनीने राज्य करावं अशी सक्तीही केली होती. परंतु अठराशे सत्तावन्न साली झालेल्या क्रांतीमुळे आणि भारतीय सैन्यांच्या बंडानंतर ईस्ट इंडिया कंपनीने राज्य करताना केलेल्या चुका ब्रिटिश सरकारच्या ध्यानात आल्या. यापुढे भारतीयांच्या सहभागाशिवाय आणि सहकार्याशिवाय आपण भारतात राज्य करू शकत नाही हे ब्रिटिश सरकारच्या एव्हाना लक्षात आलं होतं. ब्रिटनच्या सरकारने ईस्ट इंडिया कंपनीला बाजूला सारून स्वतःचं राज्य निर्माण करण्याचं ठरवलं. राणीचं म्हणजे ब्रिटिश सरकारचं क्राऊन रूल आता भारतावर सुरू झाला होता. त्यासाठी गव्हर्नमेंट ऑफ इंडिया ॲक्ट अठराशे अठ्ठावन्न हा कायदा ब्रिटिश सरकारने केला. हे राज्य करताना स्थानिकांशी ब्रिटिश सरकारचा संपर्क आणि स्थानिकांचा राज्यकारभारात सहभाग झाल्याशिवाय बंडाचं लोण थांबणार नाही हेही ब्रिटिश सरकारला कळलं होतं. या कायद्याने राज्य करण्यासाठी व्हॉइसराय हे पद प्रथमच निर्माण केलं गेलं. ब्रिटिश सरकारच्या मंत्रालयामध्ये Secretary of State for India हे नवीन मंत्रालय निर्माण केलं गेलं. अशा रीतीने ब्रिटिशांनी भारतामध्ये कायद्याचं राज्य स्थापन केलं. कायद्याच्या राज्याची ही संकल्पना भारतीयांसाठी संपूर्णतः नवी होती. इंडियन काउन्सिल ॲक्ट अठराशे एकसष्ट आणि इंडियन काउन्सिल ॲक्ट अठराशे ब्याण्णव करून भारतीयांचं राज्यकारभारामध्ये, कायदेमंडळात म्हणजे कायदे करण्याच्या कामामध्ये सहभाग करून घेतला गेला. हा सहभाग मित्रांनो तसा नगण्यच होता. अठराशे एकसष्टच्या इंडियन काउन्सिल ॲक्टनुसार बंगाल, नॉर्थवेस्ट आणि पंजाबसाठी वेगळी प्रांतीय कायदेमंडळं म्हणजे आता लेजिस्लेटिव्ह काउन्सिल्सही स्थापन करण्यात आली होती. या कायद्यानुसार देशामध्ये प्रथमच निवडणुकीची पद्धत आणली गेली. या कायद्यानुसार व्हाईसरायला भारतामध्ये राज्य करण्यासाठी कायदे बनवण्याचा अमर्याद अधिकार प्राप्त झाला होता. अठराशे बासष्ट साली लॉर्ड कॅनिंग या व्हाईसरायने लेजिस्लेटिव्ह काउन्सिलमध्ये प्रथमच बनारस आणि पतियाळाच्या महाराजांचा आणि सर दिनकर राव यांचा समावेश केला. मात्र या कायद्यामध्ये अनेक त्रुटी होत्या आणि व्हाईसरायलाही अमर्याद अधिकार होते.
भारतामध्ये अशा रीतीने एका बाजूला स्वातंत्र्याची मागणी होत होती, ब्रिटिशांच्या राज्यकारभाराबद्दल असंतोष उफाळलेला होता आणि तो कमी करण्यासाठी Secretary of State for India Lord Morley आणि व्हाईसरॉय मिंटो यांनी भारतात राजकीय सुधारणा करण्यासाठी एकोणीसशे नऊचा इंडियन काउन्सिल ॲक्ट केला. या कायद्याप्रमाणे सेंट्रल लेजिस्लेटिव्ह काउन्सिल याची स च्या सदस्यांची संख्या सोळावरून आता साठ करण्यात आली होती. लेजिस्लेटिव्ह काउन्सिलच्या सदस्यांना प्रश्न विचारायचीही मुभा दिली होती, परंतु त्यांना कुठल्याही ठरावावर मतदान करण्याचा कायदेमंडळात अधिकार नव्हता. सत्येंद्र प्रसाद सिन्हा हे भारत पहिले भारतीय ज्यांना व्हॉइसरॉयच्या एक्झिक्युटिव्ह काउन्सिलमध्ये स्थान मिळालं, म्हणजे ते मंत्री झाले आणि त्यांना लॉ मेंबर म्हणजे कायदा मंत्री करण्यात आलं. या कायद्याप्रमाणे देशात प्रथमच मुस्लिमांना वेगळे मतदारसंघ मिळाले आणि मुस्लिम मतदार मुस्लिम उमेदवारालाच काउन्सिलमध्ये आता निवडून देऊ शकत होते. याविरुद्ध असंतोष भडकला आणि मोर्ले मिंटो सुधारणेला विरोध सुरू झाला. लॉर्ड मिंटो हे जातीयवादी मतदारसंघाचे जनक म्हणून खूप प्रसिद्ध झाले. हा कायदा म्हणजे पुढे होणाऱ्या देशाच्या विघटनाची नांदीच होती. या कायद्याविरोधात देशभर असंतोष उसळून जागोजागी निदर्शने सुरू झाली. एकोणीसशे एकोणीसचा गव्हर्नमेंट ऑफ इंडिया ॲक्ट करून ब्रिटिशांनी भारतामध्ये जबाबदार सरकार म्हणजे रिस्पॉन्सिबल गव्हर्नमेंट स्थापन करण्याचा मनोदय व्यक्त केला. या कायद्याप्रमाणे केंद्रीय कायदेमंडळ आणि प्रांतीय कायदेमंडळ यांना कायदे करण्याचा अधिकार दिला, परंतु ते व्हॉइसरॉयला आणि प्रांतीय स्तरावर गव्हर्नरला होते. या कायद्यानुसार आधीच्या इंडियन लेजिस्लेटिव्ह काउन्सिल म्हणजे कायदेमंडळ आता बायकॅमेरल करण्यात आलं, म्हणजे वरिष्ठ सभागृह आणि कनिष्ठ सभागृह. हा एक नवीन प्रकार आता भारतीय नवीन प्रकाराशी भारतीयांची आता ओळख झाली होती. हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन आणि युरोपियनसाठी वेगळे मतदारसंघ आता निर्माण केले गेले. या कायद्याने देशामध्ये प्रथमच डायरेक्ट इलेक्शन पद्धत आता सुरू झाली होती. लोकांनी निवडून दिलेल्या लोकप्रतिनिधींना कायदेमंडळावर पाठवण्याची पद्धत आता सुरू केली होती. लोकांची सांपत्तिक स्थिती, शिक्षण आणि त्यांनी भरलेला टॅक्स यावरच त्यांना मतदान करण्याचा अधिकार होता. भारतीयांना शासकीय कारभाराचा अनुभव यावा, त्यात त्यांचा सहभाग व्हावा यासाठी लोकल सेल्फ गव्हर्नमेंट म्हणजे स्वयंशासनाचा अधिकाराची संकल्पना ही याच कायद्यात होती. या कायद्याप्रमाणे प्रथमच सेंट्रल बजेट, स्टेट बजेट म्हणजे प्रॉव्हिन्शियल बजेट अशी विभागणी करण्यात आली. या कायद्याची अंमलबजावणी मात्र नेहमीप्रमाणे योग्य प्रकारे ब्रिटिशांनी न केल्याने देशामध्ये स्वातंत्र्याच्या चळवळीने आता अधिकच जोर धरला होता. वाढत्या स्वातंत्र्याच्या चळवळीला तोंड देण्यासाठी ब्रिटिश सरकार एकीकडे वेगवेगळे कायदे करून असंतोष मिटवण्यासाठी प्रयत्न करत होते. त्यातच त्यांनी सायमन कमिशन नेमले. देशातल्या राजकीय सुधारणांवर सायमन कमिशनने आपला रिपोर्ट दिला. देशात सायमन कमिशनच्या रिपोर्ट विरुद्ध असंतोष वाढत होता.
पुढे देशातील राजकीय नेत्यांबरोबर ब्रिटिश सरकारने तीन गोलमेज परिषदा घेतल्या आणि या गोलमेज परिषदा घेतल्यानंतर इंग्रज सरकारला देशातील असंतोष हा खऱ्या अर्थाने कळला. भारतामध्ये योग्य पद्धतीने राज्य करण्यासाठी गव्हर्नमेंट ऑफ इंडिया ॲक्ट एकोणीसशे पस्तीस हा ब्रिटिश संसदेत आता संमत केला गेला. या कायद्यानुसार खऱ्या अर्थाने प्रांतीय सरकारांना आता स्वातंत्र्य मिळालं होतं, ते आता कायदे करू शकत होते, त्यांचे अधिकार वाढले होते. कायदेमंडळामध्ये निवडणूक पद्धतीने लोकप्रतिनिधींची निवड करण्याची ही योजना या कायद्यामध्ये होती. केंद्र आणि राज्य यांच्यामध्ये अधिकारांची विभागणी झाली आणि अशा रीतीने फेडरलिझमचा आणि आपला आपली ओळख झाली. लोकांनी निवडलेल्या लोकप्रतिनिधींद्वारा लोकांना जबाबदार असलेला कायदेमंडळाची ही सुरुवात केली होती. आणि या देशात राज्य करण्यासाठी प्रशासनाला आणि एक्झिक्युटिव्हजना म्हणजे मंत्रिमंडळांना मार्गदर्शन करण्यासाठी ब्रिटिशांनी केलेला एकोणीसशे पस्तीसचा हा कायदा म्हणजे एक प्रकारे ब्रिटिश सरकारचं संविधानच होतं, जे भारतासाठी केलं होतं. आणि या कायद्याचा आपल्याला आपलं संविधान करताना खूप उपयोग झाला. आपल्या संविधानातील डायरेक्टिव्ह प्रिन्सिपल्स म्हणजे मार्गदर्शक तत्व आपण गव्हर्नमेंट ऑफ इंडिया ॲक्ट एकोणीसशे पस्तीस मधल्या इन्स्ट्रुमेंट ऑफ इन्स्ट्रक्शन्सवरून घेतली आहेत. ही इन्स्ट्रुमेंट ऑफ इन्स्ट्रक्शन्स म्हणजे व्हाईसरॉय आणि गव्हर्नर जनरल यांना प्रशासकीय काम कसं करायचं, कायदे कसे पास करायचे यासाठी दिलेल्या एक प्रकारच्या सूचनाच होत्या. तर एकोणीसशे पस्तीसच्या या कायद्याची अंमलबजावणीवरूनही परत असंतोष भारतामध्ये होता. भारतीयांचा भ्रमनिरास झाला आणि असंतोष पुन्हा एकदा उफाळला, कारण भारतीयांना आता संपूर्ण स्वातंत्र्य हवं होतं. दुसऱ्या महायुद्धानंतर ब्रिटनमध्ये आलेल्या मजूर पक्षाच्या सरकारने भारताला स्वातंत्र्य देण्याचं ठरवलं. भारतीयांनी स्वतःची राज्यघटना बनवावी, घटना समितीची निवड अप्रत्यक्ष पद्धतीने व्हावी अशी सूचना स्टॅफोर्ड क्रिप्स या समितीने केली दिली. त्यातूनच पुढे घटना समिती घटित केली गेली. या घटना समितीला ब्रिटिशांनी केलेल्या कायद्याचं मार्गदर्शन झालं. ब्रिटिशांनी भारतावर राज्य करण्यासाठी केलेल्या विविध कायद्यांच्यामुळे आता आपली कायद्याच्या राज्याच्या संकल्पनेशी ओळख तर होतेच. निवडणुका, कायदेमंडळ, न्यायपालिका, लोकप्रतिनिधी, प्रशासकीय रचना या संकल्पनाचीही आपल्याला चांगलीच ओळख झाली होती. तसेच राज्यकारभार करण्यासाठी लोकशाहीच्या संवर्धनासाठी संविधानाची नितांत आवश्यकता आहे हेही भारतीयांना उमगले होते. सगळे कायदे अशा रीतीने आपल्यावर कायद्याच्या राज्याचे सं संस्कारच करून गेले. देशातील जबाबदार आणि ज्ञानी नेते संविधान सभेत आता संविधान लिहिण्यास नव्या उमेदीने कामाला लागले होते आणि त्यातूनच आपल्या संविधानाचा जन्म झाला. आपल्या संविधानाची ही झाली मित्रांनो ऐतिहासिक पार्श्वभूमी. तर यापुढे पुढील भागामध्ये आपण संविधानामधल्या विविध आर्टिकल्सचा आता आपण अभ्यास करणार आहोत आणि थोडक्यात समजून घेणार आहोत. तर मित्रांनो, पुन्हा भेटूयात. ज्यांनी हा चॅनेल अजूनही सबस्क्राईब केला नाही त्यांना विनंती आहे की त्यांनी तो चॅनेल सबस्क्राईब करावा, बेल आयकनही दाबावं आणि बॉक्समध्ये आपली बहुमोल कॉमेंटही लिहावी. धन्यवाद. Stay home, stay safe.